CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बोरडा सराखा देवळीच्या नाल्यात कुजलेल्या अवस्थेत शव तरंगताना मिळाले. रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या बोरडा सराखा ग्रामपंचायत अंतर्गत देवळी परिसरातील नाल्यात एका अनोळखी व्यक्तीचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास उघडीस आली. प्राप्त माहितीनुसार बोरडा सराखा येथील शेतकरी विजय सलामे हे नाल्याच्या काठी बकऱ्यांसाठी चारा आणायला गेले असता देवळी परिसरात असलेल्या नाल्यात त्यांना एक मृतदेह तरंगताना दिसून आला. त्यांनी देवळी येथील पोलीस पाटील ईश्वर महाजन यांना घटनेची माहिती दिली. पोलीस पाटलांनी घटनेची माहिती रामटेक पोलिसांना दिली. रामटेक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आसाराम शेटे आपल्या टीमसह घटनास्थळी पोहोचले व स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. मृतदेह पूर्ण कुजलेल्या अवस्थेत असल्याने मृतदेहाला 15 ते 20 दिवस झाले असावे असा पोलिसांचा अंदाज असून मृतदेहाजवळ ओळख असल्याचे पुरावे आढळून न आल्याने मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना मोठी कसरत करावी लागत आहे. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठवण्यात आला असून अधिक तपास रामटेक पोलीस करीत आहे. CT India News साठी रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.